काय म्हणते ब्लाऊज लावल.
मी एवढ्या साड्यांना हात शिलाई केली आणि आता ब्लाऊज कापायचं चालू आहे कचरे त्यांचा. अजून एवढ्या बाकी कचरे ते फॉल लावायच्या.
दे माझ्याकडे.
हा, अजून मशीनवर फॉल लावायचे त्यांना. काल मला आळस आला होता बाई मशीन.
विचारलं
मम्मीचं आहे ना वॅक्स चालू आहे आता इकडं, म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे स्टुडंटची. इकडं माझं पण केलं आहे पूजाने.
करू का आई मारू का टिपा?
इकडे ना आता कस्टमर चालू होते, हेअर कलर चालू आहे आणि मम्मीचा ब्लाऊज शिवायचं चालू आहे, परत शिवण क्लास पण चालू आहे. मम्मी सांगते तिकडं. आणि आता लग्नाचं सीझन आहे, त्याच्यामुळं कस्टमर चालूच असतात दिवसभर. मम्मीने चहा केलेला आहे आणि पूजा चहा घेऊन आली.
नाही, मी चहा नाही घेत, माझं डॉक्टरनी बंद, मला पाणीच दे.
पाणी दे त्यांना. चहावाली आली, चहावाली.
नाही, मला उष्णता तयार होऊन जाते ते. डॉक्टरनी बंद केलेलं आहे चहा. पाणी द्या मला मला तर.
तुला घेतला का पूजा?
पूजा तुला घे ना, घे. मम्मीने ना ब्लाऊज शिवलाय आता आरी वर्कचा, दाखव. पूर्ण झाला. लय डेंजर डिझाईन आहे त्याला. बाई लय छान दिसते.
छान दिसते.
हम्म. माझे ना आत्ताच कस्टमर आणि ते झालेले आणि बसले आणि आज लय आळस आलेला आहे, का बरं काय माहिती, इतका आळस येतोय ना. मम्मी चालू आहे, लय बोर होतंय.
आता उन्हाळ्यात असंच होईल. दीदी, ये बघ, मागचा असा घेतला, छान वाटतो ना?
हम्म. हम्म. हम्म.
त्याला मी ना लटकन करते.
हम्म. अजून एक शिवायचं आहे, तो लय डेंजर पाठीमागं. दादू जाणार आहे उद्या लोणीला, त्याचं सर्टिफिकेशन आहे, चालू आहे त्याची तयारी, बॅग भरायचं.
व्यवस्थित भर भाऊ पाण्याची बाटली.
मम्मी ना आत्ताच बाजारला गेली आणि ना मला एवढे सगळं घर आवरून घ्यायचं आहे आणि परत नंतर स्वयंपाकाचं पण नियोजन करायचं आहे. मी इकडं चहा ठेवला आहे आणि मम्मी आताच बाजारवरून आली. तर मम्मीला आता चहा घेऊन परत ब्लाऊज शिवायला बसायचं आहे आणि स्वयंपाक आता मामा बोलला की चिकन चिकन आणतो, तर आता त्याची तयारी करायची चिकनची भाजी. आणि मम्मी ना आता भात बनवणार आहे. तर आता चहा होतो इकडं.
दादूने गुळण्या केल्या का?
हां,
हे
थांब आता भाजी
मामाला आहे ना मी जिप्सीचे फुलं दाखवले, मामा म्हणतो हे गंगाच्या कडाला राहते.
प्लॅस्टिकचे वाटतं.
त्याच्याखाली बा हे पण.
काँग्रेस.
हा ना, हे प्लॅस्टिक वाटतं का?
दीदी,
हा, ते प्लॅस्टिकचे आहे ना.
अरे खरंच नाही लई आपल्या नदीच्या कडाला असं गवत.
त्याच्यावर सेंट मारून द्यायचं आणि द्यायचे लावून.
हा ना.
इकडे ना माझी आता चालू आहे चिकनची तयारी. मामान चिकनची भाजी आणली, आता मस्त फ्राय करायचं आहे आम्हाला.
हम्म.
हा काय इकडे ना पहिले कांदा परतून घेते मी, मग त्याच्यामध्ये पेस्ट टाकायची आलं लसूण टोमॅटोची, आणि थोडासा कांदा पण टाकेल आहे दळायला. आणि इकडे चिकनमध्ये ना धने पावडर टाकली आहे मी. ना इकडं भाजी टाकली आता शिजत, अशी शिजवायची ते मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आणि मम्मीने ना काकडी कापली, भाजीपाला.
कडू आहे ती.
मीठ टाक ना कडूची.
सोलर नाही ना, सोलून घ्यायला पाहिजे.
मम्मीने मला काकडी कट करून दिली इकडं. मला भूक पण लागली होती आणि जेवायला पण टाईम आहे थोडासा अजून आहे ना, भाकरी बनवायची आहे मम्मीला, तर त्याच्यामुळं आता मी मस्त काकडी खाते. आणि व्हिडिओ पण एडिटिंग चालू आहे. भाजी ना झालेली आता, मस्त चिकन झालेलं आहे मसाल्यामध्ये. मम्मी भाकरी बनवते आता, मस्त आम्ही जेवण करू गरम गरम चिकनची भाजी आणि भाकरी.
हम्म.
आम्ही ना आता जेवायला बसलोय.
हम्म.
कांदा कापून देते मामाला. आयता मायता.
कच्चा राहतो थोडा हवा.
मामा तुला या मोठ्या प्लेटीत देऊ का?
तसाच होतो. अरे तुम्ही शिजून.
मोकळं ढाकळा पीस पीस देते मग. लय रसा आटून गेला, मी रसा धरलेला होता.
बरं कोण कसं खातं एवढं?
फिक्का घ्यायचा तर फिक्का घे.
चला, हात धुवायचे नाही का?
पाहिलं मोबाईलच्या नादात
हात धुवायचे.
मम्मीने भाकरी बनवलं, लय छोट्याच बनव.
राजा त्या पिशवीत गुच्छन होतं पाहिजे यांना लावायला या पायपांना.
तो घे
हं?
घे तुला.
दादू, तू पीस नाही घेतला का एक सुद्धा?
हा,
मस्त का?
आमच्या ना जेवण झालेलं आहे मग शिक आणि भांडे ते घरातलं सगळं आवरलेलं आहे. आणि दहा वाजले आता, आत्तापर्यंत कस्टमर चालू होते. आता मम्मी ना ब्लाऊज शिवते, तर आता मला व्हिडिओ पण एडिटिंग करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.